Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत पुण्यातील हडपसर इथे असणाऱ्या टकले नगरमध्ये बेलसी सिटीलाईट मधले आज विठ्ठल मंदिराचा चंदनोटीचा या ठिकाणी आपण कार्यक्रम बघू शकतो. या ठिकाणी चंदनाचा विठ्ठलाला लेप दिला जातो आणि त्या अनुषंगाने हे क्षणचित्र आपण बघू शकतो. महाराष्ट्रामध्ये सण संस्कृतीचा, सण उत्सवाचा, सण इथल्या परंपरेचा आणि म्हणून ह्या सोसायटीतल्या लोकांचं जे काम आहे ते समाज मनाला बिंबणारं काम आहे. आणि म्हणून आपण बघू शकतो ह्या सोसायटीमध्ये गेले अनेक वर्ष हे कार्यक्रम चालले जातात, पण मात्र हा कार्यक्रमाची रूपरेषा दिवसेंदिवस हा कार्यक्रम आहे तो वाढत चाललेला आहे. आणि त्या अनुषंगानं आपण आनंद आणि भक्तिरसामध्ये ती संपूर्ण जनता आहे ती वाहून गेलेली आपल्याला बघायला मिळतोय. यावेळी भजनाचा आनंद सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि म्हणूनच टाळ, चिपळ्या आणि वाद्यांच्या वृंदावनावरती आपणाला या आज चंदन ओटीच्या कार्यक्रमामध्ये हा आनंद आपणाला द्विगुणित बघायला मिळतोय. त्याबरोबर ह्या महाराष्ट्रामध्ये सण उत्सव आणि त्याबरोबर अनेक संस्कृती आपणाला बघायला मिळतोय. आणि त्या अनुषंगानं आपण इथल्या सोसायटीमध्ये वर्षानुवर्ष काम करणारी सर्व मंडळी या ठिकाणी आपणाला जोडलेले आहे आणि त्या अनुषंगानं इथे अनेक लोक आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार आहे आणि त्यांच्या मनातले भाव काय आपण ते जाणून घेणार आहोत. गेले अनेक वर्ष या ठिकाणी या कार्यक्रमांचं आयोजन केले जात आहे आणि त्या अनुषंगानं ह्या सोसायटीमध्ये राहणारे सर्व या ठिकाणी आपणाला ही संपूर्ण रहिवासी मंडळी बघायला मिळते. खऱ्या अर्थानं माणूसानं माणूस जोडत गेलं की माणुसकीचं एक सुंदर नातं कसं तयार होतं याचं मूर्तिमंत उदाहरण आपणाला ह्या सोसायटीमध्ये बघायला मिळतंय. आमच्याबरोबर सर्वप्रथम बंधू या ठिकाणी जोडलेला आहे. माणसानं माणूस जोडत गेले की माणूसच एक सुंदर नातं तयार होतं आपल्या सोसायटीमध्ये मिळालेलं आहे. अनेक वर्ष आपण हा कार्यक्रम संपन्न करता, पण आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम संपन्न होतोय, काय आनंद होतोय?
याच्यामुळे बेसिकली काय, आपण सोसायटीमध्ये एक आनंदाचं वातावरण, एकजुटीचं वातावरण निर्माण करणं आणि जी काही लहान मुलं किंवा मुली असतील, आपली भारतीय महाराष्ट्राची संस्कृती काय आहे हे आपण शक्यतो या अशा छोट्या छोट्या कार्यक्रमातून दाखवून देण्याचा प्रयत्न करतो. आणि याच निमित्तानं या ठिकाणी आपण आमच्या सोसायटीमधील जे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे त्यातील या विठ्ठल रुक्मिणी मूर्तीला आपण चंदनाचा लेप, साध्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर त्याला आपण उटीचा कार्यक्रम ज्याला म्हणतो, या अनुषंगानं आपण हा इथं कार्यक्रम ठेवलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी सर्व लोक इथं आज आपल्याला पाहायला मिळत आहेत.
तळपता सूर्य डोक्यावर आहे, सूर्य राजा आग ओकतोय आणि अशा वेळेला परमेश्वराला चंदनाचा लेप देणारी ही माणसं खऱ्या अर्थानं माणुसकीचं एक आगळं वेगळं दर्शन या सोसायटीमध्ये बघा. माझ्यावर चौधरी साहेब जोडलेला आहे. एक तरुणांच्या मनामध्ये सकारात्मक ऊर्जा जोडते आणि त्याबरोबर महाराष्ट्रामध्ये उष्णता मोठ्या संख्येने या ठिकाणी बघितलेली बघायला मिळते, पण आपण या ठिकाणी विठ्ठलाला चंदनाचा लेप दिलेला आहे, काय आनंद होतोय?
हा कार्यक्रम आपण गेले सोसायटी स्थापन झाल्यापासून दरवर्षी करतो, पण त्याचं जे काही प्रमाण आहे ते खूप छोट्या प्रमाणात असायचं. यावर्षी सगळ्यांनी एकत्र येऊन ठरवलं की आपल्याला यावेळेस मोठा कार्यक्रम करायचा आहे आणि सर्वांनी एकत्र येऊन हा साजरा करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता किती लोक जमलेले आणि किती आनंदात आहेत ते. तर हे जे आहे हे आपण असंच कंटिन्यू ठेवणार आहे प्रत्येक वर्षी.
महाराष्ट्रातली संस्कृती, महाराष्ट्रातली परंपरा आणि महाराष्ट्राला मिळालेलं सगळ्यात मोठं जे योगदान आहे ते इथल्या वारकरी संप्रदायाचं. आणि म्हणून ह्या ठिकाणी आपल्याला विठ्ठल रुक्माई ह्या जोड्याला या ठिकाणी चंदनाचा लेप दिला जातोय. माझ्यावर ताई जोडलेली आहे. दीदी, खरं आपण हे सगळं जे काम करताय, प्रत्येक वर्षी नवीन संकल्पना घेऊन आपण नवीन करता, पण ह्यामध्ये तरुणांची सुद्धा मोठी संख्या बघायला मिळते. काय आनंद होतो, एकोपा काय असतो याकडे आपण बघायला मिळतोय.
आम्ही ह्या कार्यक्रमासाठी सगळ्यांना वेळात वेळ काढून आमच्या सोसायटीची साफसफाई करतो. त्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी येते. लहान मुलांना ह्याच्यातून आपला हिंदू धर्म कसा जपायचा, आज हिंदू धर्म जपण्याची फार गरज झाली आहे. त्यामुळे आपला हिंदू धर्म कसा जपला जाईल ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून आम्ही आमच्या मुलांना पुढे नवीन येणाऱ्या पिढीला शिकवतोय.
आणि म्हणून हिंदू धर्म वाचला पाहिजे, हिंदू धर्माची शिकवण या तरुणांच्या मनात रुजली पाहिजे. आणि म्हणून ह्या महाराष्ट्रातली सणसंस्कृती, महाराष्ट्रातली परंपरा ह्याचं आगळं वेगळं देखावा देणाऱ्या ह्या सोसायटीमधल्या प्रत्येक माणसांच्या मनातले जे भाव होते ते काही वेगळे होते, पण मात्र महाराष्ट्रातली संस्कृती जपणाऱ्या सर्व ह्या संपूर्ण वेलोसिटी सोसायटीमधल्या लोकांना नवकेसरीचा सलाम. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, हडपसर, टकले.